ती व्यक्ती ती केवळ एक व्यक्ती नव्हती, तर एक महात्मा होती. mahatma jyotiba phule यांच्या कार्यावर आधारित satyashodhak हा चित्रपट आता आपल्या भेटीला येतोय. आणि आपल्याला नेहमीच माहिती आहे की sandeep kulkarni नेहमीच काहीतरी जबरदस्त, काहीतरी वेगळं घेऊन आपल्यासमोर येतात आणि यावेळेला sandeep kulkarni थेट महात्मांच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत. संदीपजी, खूप स्वागत आहे तुमचं फ्री प्रेस जर्नल नवशक्तीच्या या स्टुडिओमध्ये आमच्या. आणि क्या बात आहे, आज आपण नव्या वर्षात इतक्या चांगल्या विषयाला हात घालूनच भेटलोय, त्यामुळे मला असं वाटतं की हे नववर्षाची सुरुवातच जबरदस्त झालेली आहे तुमच्या येण्याने.
येस, ॲब्सोल्युटली, मजा आहे.
आणि इतकी छान भेट तुम्ही देताय आज प्रेक्षकांना. तर 5 जानेवारीलाच satyashodhak भेटीला येतोय.
येस
म्हणजे मला माहिती आहे की कोणाला अभिनेत्याला विचारलं की हा बायोपिक करायचा आहे का, हा बायोपिक करायचा आहे का, पण हे बायोपिकच्या पलीकडचं असेल हे सगळंच. म्हणजे महात्मांच्या भूमिकेत जाणं हेच किती वेगळं चॅलेंजिंग आणि किती समाधानी सुद्धा असेल.
येस,
काय काय होतं ते?
भयंकर. म्हणजे मला असं वाटतं आत्तापर्यंत मी केलेले जेवढे रोल्स आहेत, ज्यांनी खूप काय काय अवॉर्ड्स दिले किंवा खूप काय काय रेकग्निशन पण दिलं, पण ह्या भूमिकेने ना मला लाईफमध्ये खूप बरंचसं दिलं. कारण सुरुवातीला जेवढं आपल्या पुस्तकातनं माहिती असतं महात्मांबरोबर फुलेंबद्दल तेवढंच होतं माहिती मला पण. पण जेव्हा हे सुरू झालं, वाचन काय किंवा मग सगळे इन्साइट्स आणि लोकांचे जे तज्ज्ञ होते त्यांना भेटून आणि हे ते, हा माणूस भयंकर विजनरी होता. म्हणजे दोघेही. आणि विजनरी म्हणजे सी, एक एक तुला सांगतो. पहिलं म्हणजे त्यांनी मोठं काम काय केलं, म्हणजे how visionary, म्हणजे आपण म्हणतो ना की पुढच्या पिढ्यांपर्यंत ते कसं जायला पाहिजे. तर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे सुरुवातीला ते जेव्हा लहान वयाचे होते तेव्हा ॲज युजल त्यांना स्वातंत्र्य चळवळीत वगैरे उडी मारायची होती वगैरे, सगळी तयारी चालू होती. पण एक इन्सिडेंट आहे जो फिल्ममध्ये पण आहे, तसं माहिती लोकांना, पण त्याच्यानंतर एक असा लख्ख त्यांना प्रकाश पडला की आपली व्यवस्थाच इतकी कठीण आहे किंवा इतकी डार्क आहे की ही जर अशीच राहिली तर स्वातंत्र्य नुसतं फिजिकली मिळेल, इथून कधीच स्वातंत्र्य होणार नाही माणूस. आणि खरं देश स्वातंत्र्य किंवा तेव्हा होतो जेव्हा इथून माणूस स्वतंत्र होतो.
वा,
तर ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी माणसाला कळलं तर पाहिजे की म्हणजे इंडिपेंडन्स काय आहे, किंवा आपण स्वतःला प्रश्न पडले पाहिजेत, स्वतःला विचार करता आला पाहिजे. हे सगळं शक्य नव्हतं, कारण रूढी परंपरा एवढी घट्ट होती किंवा एवढं ते ऑपरेस्ड होतं की माणसाला स्वतःचे विचार करायचा मुभाच नव्हती त्यावेळेला. बायकांना तर घराबाहेर पडायची मुभा नव्हती.
तर म्हणून मग त्यांनी ठरवलं की हे पहिलं मूलभूत काम पहिलं करायला पाहिजे. सो म्हणून मग पहिलं मग त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं, सो that एक जीवनसाथी आपल्या जो वर्ष पुढे आहे ते. आणि मग पुढे जाऊन म्हणजे त्या दोघांचं ते असं झालं की that it like two bodies आणि वन सोल, असं ते त्यांचा सगळा हे होता. आणि परत त्यांनी सावित्रीबाईंना एवढ्यासाठी ह्याच्यात आणलं की बायकांना जर शिक्षण द्यायचं असेल तर त्यांना कम्फर्टेबली कोणतरी एक शिक्षिका पाहिजेच किंवा तिने सुरुवात करायला पाहिजे, ज्याच्यामुळे बायका हळूहळू कम्फर्टेबल होतील.
बरोबर.
म्हणून पण त्यांनी सावित्री, सो एवढं माणूस तो विजनरी होते ते.
खरंच आहे. पण मी तेच एक ॲक्टर म्हणून म्हणजे असतं ना प्रत्येकाचं की नाही मला एकदा हा रोल करायचा आहे, कधी असा विचार केला होता की नाही एकदा phule साकारायचं?
<laughs> हे तर नाहीच, म्हणजे कधी म्हणजे विचारात पण आलं नाही, कल्पनेच्या पलीकडे होतं.
ते कल्पनेच्याही पलीकडचं होतं.
कारण इनफॅक्ट माझ्याकडे जेव्हा आला निलेश, जेव्हा स्क्रिप्ट आणि हे घेऊन आला तेव्हा मी त्याला विचारलं, म्हटलं अरे मी का? तर मग त्यांनी माझा फोटो आणि फुलेंचा फोटो जो प्रचलित तो असा मॉर्फ केला होता आणि तो मला त्यांनी दाखवला.
हा
त्याच्या पुढे मला काही हेच नव्हतं, म्हणजे मलाच आश्चर्य वाटलं की अरे मी दिसू शकतो यांच्यासारखा एवढा.
वा. आणि नक्कीच त्या म्हणजे ट्रेलर समोर आल्यावरही अर्थात तो बिलिव्हेबल आहे प्रचंड.
हां, हो येस, कारण ते सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो की बिलिव्हेबल वाटलं पाहिजे.
बरोबर.
मग बाकीचं तर ॲज अन ॲक्टर म्हणून आपण सगळी काम सुरू करतो आणि मग then सगळं काम सुरू झालं आणि मग या येस, म्हणजे एका अर्थाने आपण म्हणतो ना की नशिबात किंवा भाग्यातच होतं कदाचित.
आणि मग ते समोर आल्यावर मग सुरू झालं, भिडणं सुरू झालं का? वा, <laughs> क्या बात आहे.
<laughs>
पण जसं म्हणजे अर्थात इतक्या इतक्या वैविध्यपूर्ण भूमिका तुम्ही आत्तापर्यंत साकारलेल्या आहेत. अर्थात श्वास dombivli fast यांनी तर एक वेगळं शिखर गाठलेलं आहे आणि अर्थात त्या पलीकडेही प्रचंड भूमिकांचा एक मोठा आलेख आहे. त्यानंतर एक या टप्प्यावर एक अशी भूमिका समोर येणं किती कसं असतं ते? एका मला खूप एक अंतर मनातच आज जायचंय तुमच्या.
<laughs> हो, ॲक्च्युली ह्या पॉईंटला एक थोडंसं सॅच्युरेशन पॉईंट पण येतो ह्या टप्प्याला किंवा ह्या वयाच्या किंवा ह्या करिअरच्या ह्याला, कारण वेगवेगळे हे केलेले असतात. इवन सिटी ऑफ ड्रीम्स जेव्हा मी केलं त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे I so fortunate की नगेशनी dombivli fast पाहिला होता आणि त्याला तेव्हापासून त्याचा फोन आला होता मला की अरे संदीप, मला आपल्याला काम करायचं आहे वगैरे, बट तो कधी अपॉर्च्युनिटी किंवा समहाव नाही आलं.
अर्थातच. वा वा
पण when he was writing City of Dreams त्यांनी मला मनात ठेवून तो रोल लिहिला होता.
वा.
सो असं कधीतरी ना खूप फॉर्च्युनेटली होतं. तसंच मला वाटतं हे पण असेल. पण तरी सिटी ऑफ ड्रीम्स वगैरे एक तर फॉर्मॅट नवीन OTT होता आणि परत नागेश बरोबर काम करायचं एक अनुभवच मजेशीर होता, धमाल होती ते आणि तो रोल पण छान त्यांनी लिहिला होता आणि करायला पण मजा आली.
हो, मग ते छानच जुळून आलं ते सगळं.
येस. पण हा फुलेंचा म्हणजे एक म्हणतो ना की या पॉइंट ऑफ करिअरला एक असा काहीतरी एक परत एक ऊर्जा किंवा सगळं उचलून काढणं किंवा असं जे आहे ना, तसा हा रोल आला, which gave me energy maybe for 10 years ना.
वा, या,
असं ते कधीतरी होतं. सो I think बऱ्याच ॲक्टरच्या ह्याच्यात असं कधीतरी मी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पण हे आता मी अनुभवतोय पण की for the next 10, 20, 12 years एक एनर्जी येते एक खूप.
नाही नाही, पण खरंच खूप वा, खरंच अशी पात्र असतात ना की ज्यांचे एक लोभ असावा अशा पात्रांचा, असे ही सगळी पात्र आहेत. पण आणि अर्थात भिडणं तर अवघड असेलच, पण त्यांचा एवढा मोठा आलेख आहे, जीवनालेख एवढा मोठा आहे, कार्याचा आलेख एवढा मोठा आहे, मग सिनेमात हे कशा पद्धतीने सामावणार आहे? त्या 2-2.5 तासात कुठला जीवन भाग आम्हाला पाहायला मिळणार आहे, थोडं त्याबद्दल.
सो हा एक मला वाटतं बायोपिकमध्ये चॅलेंज असतोच की आयुष्य असतं असे 60-70 वर्षाचं आणि त्याच्यामध्ये एवढे इव्हेंट्स असतात, इन्सिडेन्सेस असतात आणि आपल्याला 2.5 तासात ते दाखवायचं असतं. पण त्याची स्किल किंवा त्याचा क्राफ्ट पण हाच असतो की तो असा त्याचा धागा पकडून आपण ते इव्हेंट्स हे करायचे असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की अरे, आपण ह्या माणसाचं आयुष्य पाहिलं किंवा अनुभवलं आहे. So that is the craft आणि स्किल जे तुम्ही गांधीमध्ये बघता किंवा की सो बऱ्यापैकी हा करण्याचा हे केला आहे. म्हणजे इनफॅक्ट रायटर्स आणि डिरेक्टर्सला पण सतत माझं हेच होतं की, कारण काय होतं, तुम्हाला इतके तुम्ही मोहात पडता ना वेगवेगळ्या त्या इन्सिडेंट्स किंवा असं वाटतं अरे हे पण पाहिजे, ते पण पाहिजे.
बरोबर, कार्यच एवढं मोठं आहे.
हां, सो त्याच्यामध्ये ना खूप असं ऑब्जेक्टिव्हली आणि खूप असं ह्यांनी बघायला लागतं की कुठला धागा हां आपण घेऊन चालतोय आणि कुठल्या थ्रेडला ते आपण ते मोती पेरणं करतोय.
काय निवडायचंय, पेरणार आहोत.
सो हा ह्याच्याकडे लक्ष तर दिलंय. आता बघूया ऑडियन्स किंवा, कारण शेवटी फायनली किती म्हटलं तरी ना तो आपण उत्सुकता किंवा हे असते की आता ऑडियन्स कसं रिसीव्ह करतोय.
आणि एस्पेशली ती शेवटची फ्रेम ज्याच्यात आंबेडकर दिसतात, म्हणजे मला असं वाटतं की नक्कीच हे एक सगळं इन्स्पिरेशनल असणार आहे.
येस. हां, सो त्यांचे जे अत्यंत महत्त्वाचे गुण म्हणा किंवा महत्त्वाचे ॲज अ पर्सन, पर्सनॅलिटी म्हणून त्यांचे जे काही डायमेन्शन्स आहेत ना, ते बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे सिनेमा.
वा. आणि अर्थात म्हणजे ज्योतिबांना सावित्रीबाई होत्याच, इथे संदीप कुलकर्णींसोबत राजश्री देशपांडे आहेत साथीला, त्यामुळे एक कुठेतरी एक म्हणतात ना की तुमच्या दोघांचीही सिनेमाची निवड फार सिलेक्टेड आहे, फार चोखंदळ आहात तुम्ही दोघंही, आणि त्यामुळे मला असं वाटतं की ती एक वेगळी छान सांगड जुळली असेल. कशा पद्धतीने ते वर्क झालं एकत्र?
सो एक तर ना खरं जेव्हा निलेश माझ्याकडे आला होता, जळमकर रायटर, आणि त्याचा खूप फोकस महात्मा फुलेंवर होता असा, आणि म्हणजे मेजरली महात्मा फुलेंचा असा त्याचा एक हे ठेवून त्यांनी केलं होतं. सावित्रीबाई ॲज अ सपोर्टिंग म्हणून होत्या असं पहिल्या ह्याच्यात होतं. पण मी जेव्हा सगळं वाचलं आणि जेव्हा सगळं त्याच्यामध्ये हे केलं तेव्हा मी म्हटलं, म्हणजे हे निलेश, हे जे काही मला दिसते किंवा आहे त्याच्यामध्ये हा दोघांचा प्रवास आहे.
हो, ते वेगळं काढणं शक्यच नाही.
It कॅनॉट बी नुसते महात्मा फुले, because आणि तीच तर त्या काळातली म्हणजे धाडस किंवा हे आहे, त्या दोन्हींची ताकद होती की सावित्रीबाईंना सुद्धा त्या काळामध्ये हे सगळं करणं आणि इतक्या कन्व्हिन्सिंगली हे सगळं हे करणं, it was not easy.
आणि ती त्यांचीही ताकद होती, त्या जोडीचीही ती ताकद होती.
तर मी म्हटलं नाही, हा दोघांचा सिनेमा असला पाहिजे. आणि मग मी म्हटलं मग ह्याच्यासाठी तेवढीच उत्तम नटी जिला ही समज आहे. तर तो शोध चालू होता. इनफॅक्ट आमचा पहिला शेड्यूल तर विदाऊट सावित्रीचे जे सीन्स आहेत ते आम्ही सुरू पण केले होते शूट करायला.
अच्छा.
म्हटलं जोपर्यंत आपल्याला प्रॉपर असे ॲक्ट्रेस मिळत नाही तोपर्यंत आपण आरामात घेऊ एक पहिला शेड्यूल विदाऊट हर आणि असं वगैरे.
हां, मग उगाचच कोणाला घेऊन नाही सुरू करायचं.
हां, तर हे करता करता चालू असताना मग राजश्रीचा मी सिनेमे पाहिले, एक दोन कामं पाहिली आणि मग मी अजून तिची चव हे केली आणि मग मला हेही कळलं की ती खूप सोशल वर्क किंवा गावाचं काम करते, हे करते. मग मी तिला गाठलं, तिच्याशी बोललो, भेटलो आणि म्हटलं अरे हीच सावित्री दुसरं, कारण तिचं एक तर चेहरा, डोळे आणि मुळात सगळ्यात चॅलेंज होता की बऱ्याच म्हणजे ॲक्ट्रेस आयब्रोज <laughs> बारीक कोरतात आणि हे शक्य नाही.
वा. हो, हा.
म्हणजे किती तुम्ही मेकअप केला, पेन्सिल केला, पण ते ऑर्गॅनिक जर असेल तर ते फारच म्हणजे राजश्रीचे डोळे असं everything was in place.
बरोबर. हां, हां. हे सगळ्याच Rajshri तयारी होती. <laughs> वा
So असं ते एक म्हणतो ना की सावित्री फाउंड, असं ते होतं.
वा, सावित्री मिळाली असं झालं.
आणि काय सीन्स करताना म्हणजे being a very good actor.
त्यामुळे अर्थातच ही भट्टी छान जमलेली असणार आहे. आणि आता प्रेक्षकांच्या भेटीला येताना प्रेक्षकांना काय सांगणार आहात तुम्ही, की काय काय पाहायला मिळणार आहे आम्हाला?
सो हा एक अनुभव घ्यायला मिळेल. सिनेमा तर आहेच, सिनेमा तर आहेच, त्यांचा तो अख्खा जीवनपट आहे. पण मुळात एकतर त्यांचं जे विजन होतं किंवा त्यांचा जो एक डिटर्मिनेशन होतं की गोष्टी बदलता येतात. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की अरे नाही, हे बदललं तर हे सगळं होईल, ते होईल, पण ह्यांनी स्वतः सुरू केलं आणि एक नाही, एकानंतर एक, एकानंतर एक असं स्वतः ते पाऊल टाकत त्यांनी ते इनिशिएटिव्ह घेऊन ते सगळं बदललं. म्हणजे जनरली आपण म्हणतो ना की माणूस एक काम करतो आणि त्या कामाच्या ह्यांनी केवढं काय काय केलं. हे ते ऑन्टरप्रिनर होते. म्हणजे इवन ती सत्यशोधक चळवळ म्हणा किंवा त्यांचं ते सगळं हे चालवण्यासाठी त्यांनी सेल्फ फंडिंगसाठी बिझनेस, म्हणजे त्यांनी ते कॉन्ट्रॅक्टर झाले.
वा.
म्हणजे ते एकानंतर एक आपण म्हणतो ना की आयुष्याचं हे जातं, तसं त्यांचं झालेलं आहे.
चाल.
त्यामुळे आपण म्हणतो ना की पाऊल टाकलं किंवा तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला तर बऱ्याच दारं उघडतात, दालनं उघडतात, तुम्हाला सपोर्ट मिळत जातो, असं ते होतं. आणि दुसरी गोष्ट एक असतं की वायडर विजन, म्हणजे मला सुद्धा हे जाणवलं, माहिती असतं आपल्याला की अरे नाही आयो व्यापक दृष्टिकोन हवा किंवा असं वगैरे हवं, पण हे करता करता जाणीव झाली की आपण म्हणजे आपल्या, which is not wrong की छोटे छोटे ॲम्बिशन्स तुमचे असतात, हे असतात, ते असतात, ते तर असायलाच हवेत, पण if you have a little broader, व्यापक थोडंसं हे असेल ना, तर आपल्याच बरोबर जरा लोकांचंही काही भलं होऊन जातं.
मला एक विचारायचं की सिस्टीम हा सध्याच्या जनरेशनचा सुद्धा आवडता शब्द झालेला आहे, सिस्टम. तर sandeep kulkarni यांना सिस्टीम बदलणाऱ्या व्यक्तिरेखा जास्त खुणावतात का?
<laughs> मे बी, कारण थोडासा ना आतनच एक रिबल ॲटिट्यूड आधीपासून आहे. म्हणजे मी जेव्हा जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला सुद्धा गेलो तेव्हा सुद्धा मी I always followed my passion. This is what I have already always done in my life. त्यामुळे तेव्हासुद्धा लोअर एक मिडल क्लास फॅमिलीमधला आणि जे जेमध्ये जाऊन फाईन आर्ट्स करणार आणि हे ते, म्हणजे त्यांना काहीच क्लू नव्हता हा पुढे जाऊन काय करणार. So they were all so always followed my heart, always एक रेबल होताच. ते झाल्यानंतर मग आता थिएटर करायचं आहे, मग सिनेमा, ऑल that. So म्हणजे ते बेसिकली असं ना की वॉट, म्हणजे आपण म्हणतो आयुष्य जगणं म्हणजे काय, की ओके दुसऱ्यांसाठी करायचंच असतं पण स्वतःसाठी सुद्धा, म्हणजे that is very important की त्याच्याचमुळे मे बी तुमची इंडिव्हिज्युअलिटी काय, तुमची पर्सनॅलिटी जी काय तयार होते ती आपोआप तशीच होते. म्हणजे what you think आणि what you believe you follow. तर त्याच्यामुळे म्हणजे मे बी थिएटरपासून मग ते रोल्स तसे किंवा तेंडुलकरांचे नाटकं, हां, म्हणजे मे बी it's there.
ते मूळ स्वभावातही तसं आहे का?
Yeah yeah <laughs> yes yes
असेलच थोडं, आणि ते मग ते आम्हाला पडद्यावर दिसतं असं आहे का काही? वा, नाही खरंच. पण त्यामुळे खरंच तुम्ही जी पात्र साकारता ती पाहताना खूपच जबरदस्त वाटतं. जसं मी म्हटलं की अतिशय ते भिडतं आणि कुठेतरी तो तुमच्यातला कॉमन मॅनही तितकाच खुणावतो आणि मग ही मोठी मोठी पात्र सुद्धा जवळची वाटतात.
yeah
तर मला असं वाटतं की म्हणूनच कुठेतरी ते तुम्हीही स्वतः तितकेच त्या समाजाला किंवा त्या समाज जागृतीकडे भिडलेले असता आणि मग ते आम्हाला पडद्यावर दिसतं. आणि मला असं वाटतं की हे तर महात्मांचं कॅरेक्टर असल्यामुळे तर I am sure नक्कीच फार अनेक अनेक असे वेगवेगळे छान दृश्य आम्हाला पाहायला मिळतील.
yeah correct.
ती पात्र साकारताना, आत्ता स्पेसिफिकली महात्मा ज्योतिबा फुलेंचं पात्र साकारताना आतून sandeep kulkarni यांना काय मिळालं, काय आतमध्ये काय आंदोलनं झाली?
मी जसं म्हटलं तसं पहिली गोष्ट मला पहिलं ते जाणवलं की मी खूप इंडिव्हिज्युअलिस्टिक होतो. म्हणजे एक मला हे पाहिजे, मला ते अचीव करायचं आहे किंवा हे करायला पाहिजे, पण कधी असा जाणवलं पण नाही किंवा हे नाही की आपण काहीतरी लोकांसाठी किंवा काहीतरी आपलं फुटप्रिंट्स आपण काही सोडून जाऊ शकतो का, काहीतरी कुठेतरी आपण काहीतरी हलवू शकतो का. त्याच्यामुळे मग हा जो पॉडकास्ट किंवा हे जे यूट्यूब चॅनल मी सुरू केलं ज्याचं नाव बडे आम, <clears throat> सो नाव पण असंच ऑर्गॅनिकली आलं की आपल्या आजूबाजूला एवढी सामान्य माणसं असतात, कॉमन असतात, दिसायला कॉमन असतात, पण त्यांच्यामधले गुण भयानक असतात किंवा त्यांच्यामधल्या एबिलिटीज भयानक असतात आणि हे कधी आपण रेजिस्टर नाही करत. आपण खूप ते म्हणजे आपण ना मग महात्मा फुलेंसारखे किंवा शिवाजी महाराज हे केव्हा, हां सुपर हिरोज, बट आजूबाजूला पण आहेत लोक, वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत.
ओनली सुपर हिरोज आपण बघतो.
सो त्यांचं एक काहीतरी कॉन्टेंट करणं, रजिस्टर करणं आणि लोकांना ते दाखवणं किंवा लोकांना ते शेअर करणं, ह्याच्यासाठी मी म्हटलं की हे मीडियम आपलं आहे, आपल्याला माहिती आहे, सो मग let us work from here. आणि म्हणून ते तसं तिथून सुरू झालं.
त्यामुळे ती अशी तुमची यूट्यूबची जर्नी तशी सुरू झाली.
या
तर म्हणजे हे सुद्धा याच्यातनंच आलेलं आहे की आतमध्ये हा जो बदल.
हां, म्हणजे जसं मी म्हणतो ना की आपल्या शिक्षणामध्ये ना अनुभव हा फार कमी असतो, म्हणजे जे सिलेबसमध्ये असतं ते जास्त असतं. आणि मग जसं आता माझा मुलगा इंजिनिअरिंग जर्मनीमध्ये करतोय, तर तो म्हणतो तिथलं इंजिनिअरिंगच वेगळं आहे, तिथलं खूप एक्सपिरियन्शियल लेवलवरती इंजिनिअरिंग आहे. तर हा अनुभव आहे ना, हा अनुभव आयदर तुम्हाला कमवायला लागतो स्वतः किंवा मग कोणाचा तरी अनुभव तुम्हाला मिळाला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी हे सुरू केलं की मे बी हा अनुभव कुठेतरी कोणाच्या तरी जर कामी आला तर why not.
वा, नक्कीच त्यासाठी तर तुम्हाला शुभेच्छा आहेतच. जाता जाता फक्त एक प्रश्न मला हा विचारायचा की अर्थात आत्ता आपण खूप व्यवस्थेबद्दल बोलतोय, सिस्टीमबद्दल बोलतोय जसं म्हणलं, आणि आपल्याला एक प्रत्येकाला असं वाटतं की हे काहीतरी बदललं पाहिजे, आणि अर्थात आपण सगळेच काही mahatma jyotiba phule नसतो, पण कुठेतरी आपल्याला हे काहीतरी बदलावं असं वाटत असतं व्यवस्थेतलं. असं काही एखादं सर तर तुम्हाला जे हे नक्की बदलावं असं काय वाटतं तुम्हाला?
सी, अजूनही वाटतं की म्हणूनच म्हणजे जेव्हा मी हे करतो की शिक्षणामध्ये तर खूप बदल हवेत, आहेत थोड्याफार प्रमाणात इथे तिथे आहेत, पण अजूनही ना व्यापक प्रमाणात जे युरोपमध्ये गेल्यावर दिसतं आपल्याला की वेगवेगळ्या क्वालिटीज आणि वेगवेगळ्या एबिलिटीजच्या लोकांना तेवढंच शिक्षण किंवा तेवढेच वेगवेगळे हे आहेत, तसं अजून इकडे व्हायला पाहिजे. कारण म्हणूनच म्हणजे इवन फुलेंचं, हां, कारण फुलेंचं जे मेन हे होतं ना की शिक्षण म्हणजे काय, शिक्षण म्हणजे ज्ञान, शिक्षण म्हणजे तुम्हाला प्रश्न पडले पाहिजेत, तुम्हाला क्युरिओसिटी निर्माण व्हायला पाहिजेत.
नवीन संधी पण निर्माण झाल्या पाहिजे.
त्या क्युरिओसिटी लेवलवरती तुम्ही शोध लावता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी क्रॅक करण्याचा प्रयत्न करता. तर तशा प्रकारचं शिक्षण आपल्या इकडे मिळायला पाहिजे की ज्याच्यामुळे ना आपोआपच गोष्टी बदलतील, आपोआपच बदलतील गोष्टी.
सुधार होईल. नक्कीच. म्हणजे तेच शिक्षण आपलं हत्यार होईल किंवा तेच आपली मोठी ताकद व्हायला हवी असं.
एक्झॅक्टली. हो, थोडं इनडिफरन्स जो आहे ना अजूनही की अरे नाही ते त्या ठीक आहे ना, त्याचं चाललंय त्याचं, किंवा माझं काय आहे, ठीक आहे माझं माझं. पण हे जेव्हा एक कम्युनिटी लेवलवरती असं एक शिक्षण किंवा एक अवेअरनेस जेव्हा असं होईल ना, तेव्हा खूप गोष्टी बदलतील.
वाह! आणि आता मी आता पुढचा इंटरव्ह्यू करायच्या आधी मी आत्ताच विचारते, काही पाईपलाईनमध्ये असं काही आहे का की ज्याच्यात पुन्हा असं कुठलं तरी बायोपिक सारखं काही असणार आहे का?
<laughs>
<laughs> किंवा तुमच्या मनातला बायोपिक सांगून टाका आज. <laughs>
ॲक्च्युली म्हणजे खरंच बायोपिक हे मी जनरली खूप म्हणजे मला हा प्रश्न येतो की कुठल्या प्रकारचे रोल करायला आवडतात किंवा काय. सो खूप स्क्रिप्टवरती माझं आहे. मला स्क्रिप्ट जर का इंटरेस्टिंग असेल तर तो रोल आणि एव्हरीथिंग बिकम्स व्हेरी इंटरेस्टिंग. आत्ता मी एक हंसल मेहताबरोबर नेटफ्लिक्ससाठी एक फिल्म केली आहे, सर्कल नावाची, आणि ती जेव्हा आता येईल तेव्हा ते फायनल पोस्टमध्ये वगैरे आहे.
वा.
बाकी एक अजून एक वेबसिरीजचं पण आहे, एक दोन फिल्म्सचं पण ह्याच्यात आहे, बऱ्यापैकी आहे.
या वर्षात खूप काही आहे म्हणजे.
आणि प्लस हे पॉडकास्टचा ट्रॅव्हल तर आहेच आहे.
नव्या वर्षात खूप. वा.
तर आणि बेसिकली तेच होतं की स्क्रिप्ट चांगली व्हायला पाहिजे, मग ती झाली का मग पुढचं सगळं छान.
नक्कीच. त्यामुळे तुमची निवड ही स्क्रिप्टवर पूर्णपणे अवलंबून आहे की स्क्रिप्ट आधी चांगली पाहिजे.
आणि त्याच्यावरती भयंकर स्क्रिप्ट, ॲब्सोल्युटली. हो हो, विषय कुठलाही असो, but the script has to be better.
वा. आणि नक्कीच 2024 मध्येही खूप सारे सरप्राईजेस आहेत जसं तुम्ही आत्ता सांगितलं, त्यामुळे हे वर्षसुद्धा जोरदार असू दे. आणि सुरुवात तर तुम्हीच छान करताय. पहिला सिनेमा मराठी प्रेक्षकांना भेटीला येतोय तो म्हणजे satyashodhak.
Yes yes.
त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हीच प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. आमचा 5 तारखेला satyashodhak हा सिनेमा अख्ख्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय. आणि मी जसं आत्ता म्हटलं, निलिमाबरोबर शेअर केलं की mahatma phule आणि savitribai phule एका अर्थाने दैवत म्हणजे तेही त्यांनी मान्य केलं नसतं की दैवत वगैरे काय, पण खरंच सांगतो की आज मी जो आहे, आपण जे आपण शिकलोत किंवा आपण जे आपण आपल्या पायावर उभे आहोत, स्पेशली बायका, हे त्यांच्यामुळे आहे. आणि हे मी अनुभवातनं सांगतोय, मी नुसतं <laughs> वाचलेलं सांगत नाहीये, कारण त्या काळामध्ये ते सोपं नव्हतं हे सगळं करणं. आणि त्यांनी जर ते बदललं नसतं ना, जर तो दगड उचलला नसता ना, तर आपण खूप मागासलेले असतो.
वा
म्हणून म्हणतो की नक्की ह्या सिनेमाचा अनुभव घ्या. तुमच्या फॅमिलीला, मुलांना, सगळ्या घरच्यांना सिनेमा दाखवा.
वा, नक्कीच. खूप खूप शुभेच्छा. इतकं छान तुम्ही सांगताय, सिनेमा नक्कीच खूप काही देऊन जाणारा असेल असा विश्वास आहे.
So
त्यामुळे खूप मनापासून शुभेच्छा, या नव्या वर्षासाठीही शुभेच्छा. आणि आता मला सांगा की फ्री प्रेस जर्नल नवशक्तीच्या ऑफिसमध्ये आज तुम्ही पहिल्यांदाच आलात, तर तुम्हाला कसं वाटलं?
वा, फारच अमेझिंग आहे आणि हे ऑफिस आणि इथलं वातावरण आणि इथलं सुंदरच आहे. अगदी म्हणजे नरिमन पॉईंटला कफ परेडच्या काठावरती हे ऑफिस आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना किंवा काम करणाऱ्यांना असं एक खूप पोषक असं वातावरण आणि छान असं व्हिज्युअल इतकं छान आहे. आणि स्पेशली मुंबईमध्ये, शहरामध्ये तुम्ही आज सबर्बमध्ये गेलात तर फारच बिल्डिंग्स बिल्डिंग्स बघायला मिळतात, पण इथे खूप एक मोठा लँडस्केप आणि आकाश असं बघायला मिळतं, समुद्र बघायला मिळतो. त्यामुळे असं एक खूप छान काय म्हणतो पॉझिटिव्ह आणि उत्साहवर्धक असं वातावरण आहे फ्री प्रेसमध्ये.
नक्कीच. आणि तुम्ही आल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन ऊर्जा मिळाली आता थोडी व्यवस्था बदलण्याची किंवा <laughs> काही करण्याची. पण खरंच खूप छान ऊर्जा घेऊन तुम्ही आम्हाला भेटलात आज, त्यामुळे खूप छान वाटलं. नव्या वर्षाची अतिशय सुंदर सुरुवात तुमच्यामुळे झाली.
Thank you.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा happy new year.
Thank you Nirmal.
Thank you.
Happy new year to you.